नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbh katta recipes या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलू किंवा बटाटे याच्या चकल्या बनवणार आहे उपवासाच्या. तर यामध्ये साबुदाण्याऐवजी दुसरं काही साहित्य वापरलं आहे मी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी थोडंसं काळे मिरे आणि जिरं भाजून घेत आहे यामध्ये टाकण्यासाठी. तर अगदी काही सेकंदासाठी भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी आधीच तवा गरम करून घेतला, म्हणून 1 चमचा मी काळे मिरे घेतले आणि 1.5 चमचा जिरं घेतलं, कारण हे दोन्ही उपवासाला चालते म्हणून मी हे दोनच साहित्य घेतले. तर आता हे झाले आहे गरम आणि हे एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेत आहे थंड होण्यासाठी. तर आपल्याला इथे मिरच्या घ्यायच्या आहे, साधारण मी 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या. त्यानंतर साबुदाणा पोहे आपल्याला इथं वापरायचे आहे. साबुदाण्याचं पीठ नाही केलं मी, तर साबुदाण्याचे जे पोहे येतात किंवा नायलॉनचे पोहे ज्याला म्हणतो ते पोहे इथं वापरायचे आहे आणि या पोह्यांचं पीठ आपल्याला बनवायचं आहे. तर पीठ बनवण्यापूर्वी तुम्ही उन्हात वाळवू पण शकता हे किंवा डायरेक्टली पण पीठ बनवू शकता. तर इथे मी भांड्यात जितके बसेल तेवढे आधी पोहे टाकून घेतले आणि थोडंसं एकदा फिरवलं आणि ते पूर्ण पीठ होऊन खाली बसलं. तर इतकं पीठ त्याचं झालं आणि लगेच मग त्यामध्ये अजून मी दुसरे पोहे टाकले. म्हणजे असंच करून मी पूर्ण पोह्यांचं पीठ बनवून घेतलं. तर असं 2-3दा केलं मी, म्हणजे त्याच त्या पिठात मी पोहे टाकून द्यायची आणि असं इतकं पीठ हे तयार झालं आपलं. साधारण 2 ते 3 वाटी हे पीठ तयार झालेलं आहे आणि यामध्ये मी साबुदाण्याचं किंवा भगरीचं पीठ अजिबात वापरलेलं नाही आहे. तर इथे मी हे आता भांडं कोरडं होतं त्याआधी मी हे पोह्यांचं पीठ करून घेतलं. त्यानंतर जो आपण जिरं आणि काळे मिरे भाजून ठेवले होते त्याचं पण पावडर बनवून घेतलं आणि हे जितकं शक्य होईल तेवढं बारीक करायचं, नाही झालं तरी चालते. मिरच्या ज्या होत्या मिरचीची पेस्ट पण आपण बनवून घेतली. तर आता इथे तयार आहे आपली मिरचीची पेस्ट, जिऱ्याचं पावडर, 1 चमचा फुलखार किंवा पापडखार आणि मीठ घेतलं आहे, सेंधव नमक, आणि हे जे पोह्यांचं पीठ बनवून घेतलं आहे ते सुद्धा तयार आहे. त्यानंतर इथे मी बटाटे उकडून घेतले 2 किलो आणि 2 किलो बटाट्यांना 1 पाव पोह्यांचं पीठ घ्यायचं, हे प्रमाण लक्षात ठेवायचं. 1 पाव पोहे आणायचे आणि त्याचं पीठ 2 किलो बटाट्यासाठी वापरायचं. आता हे बटाटे मी सोलून घेत आहे. बटाटे खूप वेळचे उकडून घेतले आणि थंड करून घेतले. ते स्मॅश करून घेत आहे स्मॅशरनी. तुम्ही एखादं आलू किसायचं जर असेल तर त्याने आलू ते बटाटे किसून पण घेऊ शकता, म्हणजे एकजीव झाले पाहिजे यासाठी, कारण स्मॅशरनी बराच वेळ हात पण दुखतो, तर तुम्ही सरळ किसून पण घेऊ शकता.
आता हे पूर्ण बटाटे स्मॅश झालेले आहे आणि बाकीचे सगळं साहित्य मी यामध्ये ॲड करून घेते. तर इथे मीठ टाकून घेतलं अंदाजे असं 2 ते 3 चमचे. त्यानंतर हा जो पापडखार किंवा फुलखार आहे हा टाकून घेते, याने छान त्या चकल्या फुलायला मदत होते. त्यानंतर जी आपण मिरचीची पेस्ट बनवली आहे ती पण टाकून द्यायची. मी ही पेस्ट पूर्णच टाकलेली होती, आधी मला वाटलं की थोडं जास्त होईल का म्हणून मी कमी टाकली होती, कारण कधी कधी तिखट जास्त झालं तर ठसका पण लागतो या पापडांचा, म्हणून मी आधी थोडंसं कमी टाकलं होतं, पण नंतर कमी वाटलं तर मी पूर्णच टाकून घेतलं होतं. त्यानंतर जे आपण पोह्यांचं पीठ बनवलं होतं नायलॉन पोह्यांचं, तर ते पण आपण यामध्ये टाकून घेतलं आहे आणि हाताने छान एकजीव असं हे मिक्स करून घ्यायचं. आणि काही आपल्याला गुठळ्या दिसत असेल तर त्यामध्ये बटाट्याच्या, तर त्या स्मॅशरने आपण स्मॅश करून घ्यायच्या. आता इथे तुम्ही बघू शकता मी पूर्ण गोळा हा बनवून घेतलेला आहे आणि थोडासा तेलाचा हात लावूनच आपल्याला हे पापड किंवा चकल्या बनवायच्या आहे. आणि स्मॅशरनी परत मी एकदा स्मॅश करून घेतलं होतं, थोडंसं मला बटाट्याच्या गुठळ्या वाटल्या तर इथे मी एक मोल्ड घेतलेला आहे किंवा साचा ज्याला म्हणतो आपण चकलीचा, त्याला मी आतमधून तेल लावून घेतलं, हाताला पण तेल लावलं आणि नंतर यामध्ये हे बटाट्याचं मिश्रण यामध्ये थोडं थोडं करून पूर्ण टाकून घेतलं साचा भरून. तुम्ही पापड पण बनवू शकता. तर पापड बनवण्यासाठी छोट्या छोट्या लाट्या घ्यायच्या आणि एका पॉलिथिनच्या सहाय्याने, पोळपाट बेलण्याच्या सहाय्याने लाटून घ्यायचं किंवा पुरी यंत्र जे असते त्याने तुम्ही पापड बनवून घेऊ शकता त्याचे. तर आता हा पॅक झाला साचा आणि पटापट होते चकल्या, त्यामुळे चकल्या बनवायला थोडं जास्त सोयीस्कर पडते. तर इथे मी तुम्हाला बनवून दाखवत आहे सध्या तरी, कारण मी बाकीच्या चकल्या सगळ्या मी उन्हात वरती टाकल्या होत्या. हे मी फक्त व्हिडिओसाठी तुम्हाला दाखवत आहे बनवून 4 ते 5 अशा पद्धतीने या चकल्या पाडून घ्यायच्या म्हणून. आणि या चकल्या प्रॉपर अशा राऊंड शेपमध्येच होईल असं जरुरी नाही आहे. तुम्ही अजिबात असं समजायचं नाही की हे चकल्या बनत नाही आहे याच्यातच चुकलं असेल, तर ते बटाट्याचं असल्यामुळं त्याला इतका प्रॉपर शेप येतच नाही, त्यामुळे अजिबात त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. मी पण बघा अशा पद्धतीने या चकल्या करून घेतल्या उन्हात वरती वरती टेरेसवर अशा पद्धतीने कापडावर या टाकून घेतल्या. त्यानंतर वाळवल्यानंतर मी तुम्हाला तळून दाखवते. या खूप छान फुलतात तेलात आणि थोडासा याचा रंग बदलला होता, पण खायला टेस्टला खूप छान लागत आहे या चकल्या. तुम्ही पण नक्की बनवून बघा अशा पद्धतीच्या.
बघू शकता तुम्ही, खूप छान दिसते आणि खायला तर इतक्या कुरकुरीत आहे, खूपच चविष्ट झालेले आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा, कमेंट करून सांगा कशा झाल्या. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.